पैठण तालुक्यासाठी जीवदायी ठरणाऱ्या ब्रह्मा गव्हाण पाणी उपसा जलसिंचन योजनेच्या कामाला शेतकऱ्यांनी संमती दिल्यामुळे गेल्या नऊ वर्षापासून रखडलेले योजनेचे काम पुन्हा सुरू झालंय.
जनहिताच्या कामाला सहकार्य केल्याबद्दल भाजपाच्या वतीने तालुका विधानसभा अध्यक्ष कल्याण पाटील गायकवाड, माजी आमदार भाऊराव थोरात यांनी कौतुक आणि आभार व्यक्त केले. भूसंपादनाचा मोबदला मिळावा या मागणीसाठी पिंपळवाडी आणि इसारवाडी वाहेगाव शिवारातील तेहतीस शेतकऱ्यांनी विरोध केल्याने ब्रह्मगव्हाण उपसा जलसिंचन योजनेचे काम गेली नऊ वर्षापासून रखडले होते. भाजपाचे तालुका विधानसभा अध्यक्ष कल्याण गायकवाड यांनी खासदार तथा भाजपा प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे, राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून या योजनेसाठी निधी उपलब्ध करून वाहेगाव येथे खासदार दानवे यांच्या उपस्थितीत भूसंपादन पोटी शेतकऱ्यांना तेहतीस कोटी रुपये धनादेशद्वारे वाटप केले. पिंपळवाडी, वाहेगाव, इसरवाडी येथील शेतकऱ्यांशी जिल्हाधिकारी उदय चौधरी यांच्या उपस्थितीत अनेक वेळा बैठका घेऊन संवाद साधला. गायकवाड यांच्या या प्रयत्नांना काल चौदा जानेवारी सोमवार रोजी यश आले. शेतकऱ्यांनी संमती दिल्यामुळे योजनेच्या कामाला सुरुवात करण्यात आली. तालुक्यातील पंचावन्न गावातील ग्रामस्थांना पिण्यासाठी आणि शेती सिंचनासाठी या योजनेचा लाभ मिळणार आहे. आज पार पडलेल्या कौतुक समारंभ कार्यक्रमाला वाहेगाव सरपंच शिवाजी बोबडे, संतोष सोनवणे, अशोक बोबडे, विष्णू मुळे, अंकुश शिंदे, डॉक्टर कल्याण काळे, कृष्णा बोबडे यांच्यासह तालुक्यातील जवळपास वीस गावातील शेतकरी उपस्थित होते.
पैठण तालुक्यातील ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना गेली दहा पंधरा वर्षापासून रखडलेली असताना खासदार रावसाहेब पाटील दानवे साहेब, गिरीश महाजन साहेब यांच्या माध्यमातून ही आमची संक्रांत तिळगुळापेक्षाही जास्त गोड झालेली आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या तोंडून आम्हाला ऐकायला मिळालं. कारण या योजनेत या ना त्या कारणाने काही राजकीय हस्तक्षेपामुळे या योजनेत पॉझिटिव्ह काम करण्याऐवजी खोडा घालण्याचं काम काही मंडळी करू पाहत होती, परंतु खासदार रावसाहेब पाटील दानवे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली सहा महिने आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी लावून धरलं आणि जवळपास या योजनेला पूरक असा निधी आणण्याचं काम गिरीश महाजन साहेबांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केलं आणि त्याचं फलित म्हणून आज ज्या बत्तीस शेतकऱ्यांनी पिंपळवाडीच्या हायकोर्टात आपलं म्हणणं मांडून त्यांना न्याय मिळवण्यासाठी जे प्रयत्न केले होते, परंतु त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ही योजना आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी मार्गी लागली. त्याचं कारण असं की ह्या शेतकऱ्यांनी, पिंपळवाडीच्या आणि इसरवाडीच्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीची पर्वा न करता खाली चौदा हजार हेक्टर शेतीला पाणी देण्यासाठी जो मोठा मनाचा मोठेपणा दाखवला त्याबद्दलच आज आम्ही भर संक्रांतीचं तिळगुळाचे लाडू घेऊन या बत्तीस शेतकऱ्याचं कौतुक करण्यासाठी जवळजवळ पन्नास गावातून सगळे सरपंच, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी पिंपळवाडीमध्ये आलो आणि त्या शेतकऱ्यांचा आम्ही या ठिकाणी आज सत्कार केला आणि डिपार्टमेंटनी आम्हाला या ठिकाणी वेळोवेळी सहकार्य केलं.
महानगरपालिका हद्दीत केलेल्या विविध कामांची थकीत बिले अदा करावी या मागणीसाठी आज संबंधित ठेकेदारांनी अतिरिक्त आयुक्त यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलंय.
मनपा हद्दीतील विकास कामांची बिले गेल्या महिनाभरापासून अदा करण्यात आलेली नाही. एक जानेवारी रोजी या कामगारांनी मनपा प्रशासनाविरोधात आंदोलन केले होते. यावेळी मनपाचे अतिरिक्त आयुक्त यांनी लेखी आश्वासन देऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती केली होती. मात्र अद्यापही मनपा प्रशासनाने यावर कुठलाच ठोस निर्णय न घेतल्याने आज संबंधित ठेकेदारांनी मनपा अतिरिक्त आयुक्त श्रीकृष्ण भालसिंग यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले.
आज या ठिकाणी मी जयंत जवळे गेल्या एक जानेवारी दोन हजार एकोणावीसपासून तर दिनांक आठ एक दोन हजार एकोणावीसपर्यंत आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर उपोषणाला बसलो होतो, बेमुदत उपोषणाला बसलो होतो. या ठिकाणी महानगरपालिकेच्या विविध वार्ड वार्डामध्ये आम्ही केलेले सर्व ठेकेदारांनी विविध वार्डामध्ये कामं केलेले आहेत, पण ते आम कामे कामे करूनही आम्हाला आतापर्यंत बिल मिळाले नाही व ते बिल मिळावे यासाठी आम्ही उपोषणात बसलो होतो. या ठिकाणी माननीय केंद्र साहेब यांनी स्वतः आम्हाला लेखी आश्वासन दिलेले आहे महापालिकेचे की आयुक्त साहेब आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम तुमच्या उपोषणाचा विचार करून तुम्हाला तुमचं जे काय असेल प्रश्न तो मार्गी लावण्यात येईल असं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं होतं. त्यानंतरही आम्ही वारंवार केंद्र साहेबांनाही भेटलो की आमचं बिल आमचे पेमेंटचं काय झालं, पण त्यांनी आम्हाला फक्त टाळाटाळाचे उत्तरं दिले, तर आम्हाला कुठलंही ठोस आश्वासन दिलेलं नाही. त्यानंतर आम्ही आयुक्त साहेबांनाही भेटलो व आयुक्त साहेबांना आमच्या घरांना सांगितलं, त्यांना आयुक्त साहेबांनी आम्हाला लगेच सांगितलं की तुम्ही के केंद्र साहेबांना जाऊन भेटून घ्या व तुमचे काम करून घ्या. या ठिकाणी त्यांनी आम्हाला पत्रही दिलं, तर त्यांची सही केलेलं आयुक्त साहेबांचं. आम्ही हे पत्र घेऊन स्वतः अतिरिक्त आयुक्त साहेब भालसिंग साहेब यांनाही बोललो, पाटणे साहेबांनाही बोललो व के केंद्रीय साहेबांनाही बोललो की साहेबांची सही झालेली आहे, साहेबांची सही झालेली आहे, तुम्ही आमच्या कामाचं काय ते आम्हाला ठोस आश्वासन द्या, परंतु अजूनही आम्हाला कोणतंही ठोस आश्वासन मिळत नाही.